महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
तुम्ही जर आणि जिल्हाधिकारी महोदय अत्यंत शांतपणे हाताळलं, जिल्हाधिकारी महोदयाला विजय वाकोडे यांनी सगळ्यांनी आणि प्रशासनाचं काम आहे सगळ्यांचं ऐकून घेणं, पण पोलिसांनी हवी तिथं पोलिसिंग दाखवलीच पाहिजे. तुम्हाला जिथं करायचं मॉरल पोलिसिंग तिथं मॉरल पोलिसिंग केली पाहिजे, पण गरज असलेल्या ठिकाणी पोलिसिंग केलीच पाहिजे. तुमचे तिन्ही चारी ठाणेदार या शहरामध्ये काही तरुण म्हणजे बाहेरून आलेले हातात काठ्या घेऊन त्या मोर्चात येत आहेत, तेव्हा तुमचे पोलीस काय करत होते? कोण होते ती मुलं? आता आपण सगळे व्हिडिओ सगळीकडे देशभरात जगभरात गेले सोशल मीडियामुळं, म्हणजे हातात काठ्या घेऊन कोणता मोर्चा होता आणि ते कुठून निघाले, अचानक कसे आले? चारी कॉर्नरला तुमच्या पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशन मधल्या पोलिसांना कळायचं नको का की हे काठ्या घेऊन कुठं असतं का आंदोलन? मोर्चा आंदोलन काठ्या घेऊन असतं का? आपण पाहिलं 25-30 वर्षात आम्ही कितीतरी मोर्चे काढले, हातात काठ्या नसतातच, मग हे आले कुठून लोक? त्यामुळे ज्या घटना झाल्यात, मी माझ्या व्यापारी बांधवाचं जे काही नुकसान झालेलं आहे आंबेडकरी समाजाच्या वतीने त्या माझ्या सगळ्या व्यापारी बांधवाची मी जाहीर माफी मागतो. अशा पद्धतीचं आणि व्यापाऱ्यांनी ज्या बिचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे बंद ठेवला होता त्याही व्यापाऱ्याकडे काही त्याच्या शटरवर किंवा बोर्ड फोडले, काही नुकसान केलं, याच्याबद्दलचं प्रशासन, जिल्हाधिकारी महोदय, महापालिका आयुक्त तुम्ही सगळ्यांनी पंचनामे करून त्यांना योग्य ती मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करावा साहेब. कारण ज्या काय म्हणतात, जगात जर्मनी आणि भारतात परभणी, परभणीमध्ये ज्या ज्या घटना घडतात त्याचे परिणाम राज्यावर होतात. एक तुम्ही एक अत्यंत कालपासून मी दिल्लीत होतो, मी आणि विजय भराडे सारखा मी जवळपास 50-100 फोन आमचे सुरू होते, खासदार साहेबांशी बोलणं सुरू होतं. तुम्ही जिल्हाधिकारी डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणून परिस्थिती अत्यंत चांगल्या पद्धतीने सांभाळलेली आहे. पण काळे साहेब काही लोकांच्या विश्वासात गेले असतील, काही सहकारी पोलिसांच्या पद्धत विश्वासात गेले असतील, पण आता जे झालेलं आहे आता घटना काही पुन्हा येणार नाही. पण आता जे माझे आता विजय रवी आणि तुम्ही ह्याच्यावर आपल्या सुधीरवर किंवा कार्यकर्त्यावर FIR करणार असाल तर उद्या तुमच्यासोबत बोलायला कोण आहे? म्हणजे तुम्ही कार्यकर्ते आणि जे कार्यकर्ते तुमच्या सोबत आहेत त्यालाच तुम्ही आरोपी करताय. कोणीच येणार नाही, उद्या खासदार तुमच्या सोबत येणार, चला म्हणजे तुम्ही खासदारलाच आरोपी नाही येणार ना. तुम्ही पाहणं तुम्ही काय केलं? विजयने दगड हातात होता का? रवीच्या हातात काठी होती का? सुशीलच्या हातात होती का? म्हणजे अशा चुकीच्या पद्धतीचा FIR. आणि मला असं मी आरोप करणार पण हे कोणाच्या तरी सांगण्यावरून होणार असेल. आणि काय तुम्ही बोलताय बांगलादेशची भाषा? इंदिरा गांधीने हे डिसेंबर महिन्याचं 1971ला एका रात्रीत पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेश केला. हिंमत आहे तर तुम्ही तिकडे करा ना, इथं मोर्चा कशाला काढता?
केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, सगळीकडे. इथे मुस्लिम समाजाला आणि बौद्ध समाजाला मोर्चे काढून तुम्ही घाबरणार असाल तर आम्ही कशालाही घाबरणार नाही. माझी आई म्हणते किंवा आमच्या सगळ्याची माझी आई म्हणायची की आपण जयभीमच्या घरी जेव्हा पैदा झालो ना तेव्हा घराच्या बाहेर निघताना खिशात दगड घेऊनच निघालं पाहिजे, कधी काय प्रसंग येईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे इथला आंबेडकरी समाज आणि प्रामुख्याने साहेब मुस्लिम समाजाचे आणि विजय वाकडे त्याच्यामध्ये मोठं काम करतात. मुस्लिम आणि जयभीममध्ये नेहमी सदाऱ्याचं वातावरण होतंय आणि अलीकडच्या काळामध्ये जे काही राजकीय सिनेरिओ झाला त्याच्यामध्ये मराठा समाज सुद्धा मेजॉरिटीने असलेला आणि जे काही गंगाकाठची जे गाव होती या गावामध्ये बरेच आतापर्यंत अन्याय व्हायचे. आम्ही त्या गावागावामध्ये जाऊन खासदार साहेब असेल अनेक लोकांनी ते आम्ही भांडणं मिटवण्याचा प्रयत्न केला आहे. हे वातावरण चांगले साहेब. प्रशासन तुम्ही कार्यकर्त्याला सोबत घेऊन शांतता करण्याचं काम करा. कार्यकर्त्याला अटक करून तुम्ही जर करणार असाल तर पुन्हा शांतता राहणार नाही, आंदोलन वाढत जाईल. तुम्ही बघताय की राज्यभरात ठिकाठिकाणावरचे निषेध सुरू आहेत आणि संविधानाच्या बद्दल सगळ्याच्या मनात भीतीदायक भीती ठरलेली आहे. आणि मला असं वाटतं की संविधान बदलणारे बिचारे त्यांचे मनसुबे होते, ते आमच्या परभणीकरांनी ते मोडून काढले. आम्ही 400 पार होऊ दिले ना इकडे बंडू जातला तिकडे पाठवलं, त्याच्यामुळे ते आता संविधान तिकडे होतं काय बदलायचं ना, तर बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या पुढचं फोडा असं असं होत नसतं संविधान ते. आणि बघता साहेब एवढं आपलं भक्कम संविधान आहे, याच्यामुळे भारत टिकलाय. आपल्या आजूबाजूचे जे राष्ट्र आहेत ते जे संविधान चांगले नसल्यामुळे त्या त्या देशामध्ये काय परिस्थिती आपण पाहतोय आणि आपण या संविधानामुळे सगळे जिवंत आहोत. मला प्रशासन, मी काळेसाहेब जवळचे आहेत, आता ज्या गोष्टी झाल्या त्या आपल्याला काही दोरून करे गरज नाही, पण आता यापुढे समाजावर अन्याय करू नका. घरात मला इतक्या ठिकाणचे फोन आहेत की घराघरामध्ये घुसून ते काय पद्धत आहे काळेसाहेब महिलांना मारण्याची काय? हे कार्यकर्ते होते, सांगा तुम्ही यादी द्या, हे हे आरोपी आहेत, जे आरोपी आहेत ते पकडू ना कोंबी ना. आणि जेव्हा जेव्हा आंदोलन होतात तेव्हा बौद्ध लोकांच्याकडेच कोंबी ऑपरेशन होतं, मुसलमानांकडेच कोंबी. हिंदूच्या घरात जाता का हो तुम्ही कधी? हिंदूचे मोर्चे किंवा त्याच्यात दंगली झाल्या तर हिंदूच्या घरी कोणी कोंबिंग ऑपरेशन केलं देश राज्यभरात? म्हणजे आम्हीच रिकामे माणसं तुम्हाला पकडायला, म्हणजे तिकडे हिंमत नाही. म्हणते फक्त काय तुम्ही ते काय वा काय वड्याचं तेल वांग्यावर काढलं, म्हणजे त्या रात्री हे झालं तर मग जे जे भेटले. आणि ते DIG साहेबाला पण सांगा की ते चांगला अनुभव आहे त्यांना, चांगल्या पद्धतीनेच हँडल. काही काठी घेऊन कधीच बघा, जेव्हा जेव्हा तुम्ही असा बॉल मारायला टाकता ना तेवढा तेवढाच उसळून येतो.
जे जे पोलीस सक्सेस झाले, तुम्ही सगळ्या IPSचा इतिहास बघा, जे जे लोकांना सोबत घेऊन ज्यांनी काम केलं तेच पोलीस अधिकारी सक्सेस झाले आणि ज्या लोकांनी दादागिरी करून केलं त्या काही IPS अधिकाऱ्यांनी आत्महत्या केल्या. साहेब, तुमच्या माहितीसाठी, तुम्हाला माहित असतील काही लोक जे दादागिरी करत, कारण दादागिरी प्रत्येक वेळी चालेलच असं नाही, दादाला दुसरा दादा भेटतच असतो. त्याच्यामुळे जे सर्वसामान्य घेऊन आणि परभणीची जनता शांत आहे, कुठल्याही पद्धत अनेक आंदोलन झाले, आम्ही सगळे मिळून आणि ही आज जशी खेळीमेळीची शांतता समिती बैठक आहे अशी नेहमी शांतता समितीची बैठक होती आहे. एकदा तर ते आरडी यांना गेले, ते म्हणाले हे शांतता समितीचे सदस्य यांनाच पकडून ठेवा, गाव शांत राहतं. आरडी एक्स होते, आरडी यांना होते. त्यामुळे साहेब आता जे झालं आपण अत्यंत चांगली भूमिका घेतली, प्रशासनाचं मी अभिनंदन करतो. पण आमच्या समाजाचे नेते साहेब त्यांनाच अटक केलं तुम्ही तर का समाज कोणाकडे जाईल, कार्यकर्ते कोणाकडे जातील आणि मग सगळा गोंधळ उडून जाईल सगळ्या पद्धतीने. त्याच्यामुळे तुम्ही प्रक्रिया आहे तुमच्याकडे सगळं, DM साहेबाला तर दंगलीच्या प्रकरणात सर्व सगळे अधिकार आहेत डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटला, ते तुम्ही SP ना सूचना देऊ शकता त्या पद्धतीने आमचे, नाही तर मग हे उद्या उद्या हे आणि आमचे लोक मग पुन्हा नाटक करतील, उद्या ते निघतील शनिवार बाजारातून, पुन्हा मग तोडफोड होईल, पुन्हा ते सीन होईल. त्यामुळे आज वेळ आहे, आपण तुम्ही बोटा आम्ही बसू, पुन्हा काळे साहेबांकडे जाऊ, त्याच्यामधला मधला मार्ग काढा. हे इथलंच वातावरण इथं आता शांत होऊ द्या. आम्हालाही कुणालाही भांडण वाढवण्यात नाही आणि कोणीही किती एकला सांगतो जाहीररित्या की संविधानावर कोणी किती हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर संविधानावर हल्ला होऊ शकत नाही, कारण त्या संविधानाची शपथ घेऊन त्या पदावर बसले असतात. म्हणजे बेमान म्हणायला हरकत आहे की ज्याची शपथ घेऊन बसतात त्याच्यावर तोडायला चालतं, पण तुटल्या जाणार नाही. पण आपण हा चिल्ली. तर माझी जाता जाता प्रशासनाला एवढीच नम्र विनंती आहे की आमचे जे नेते मंडळीची नाव आहेत FIR मध्ये ती कमी करा आणि आता कोणाच्याही घरी रात्री बेरात्री पोलीस पाठवू नका. आम्हाला यादी द्या, आम्ही ते बसू, आम्ही सगळेजण आम्ही एकत्रित बसू, व्हेरीफाय करू आणि जे खरे आरोपी आहेत त्यांना हे करा. अनेक जसं गव्हाबरोबर किडे रगडल्या जातात, होतच असं नेहमी पोलिसांवर हे होतं, मग ती वेळ येते, वरून प्रेशर येतं आणि मग आरोपी पकडल्या जातात. तर आता तुमचं तेवढं थांबलेलं आहे. मला वाटतं CM ने दिल्लीमध्ये स्टेटमेंट बी दिलंय की आता परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.